जय मल्हार. महाराष्ट्रातील तमाम धनगर बांधवांना धनगर समाजाचा आरक्षणाचा अखेरचा लढा यांच्या वतीनं माननीय उत्तमराव जानकर साहेबांनी मी विनंती करतोय की येत्या सत्तावीस फेब्रुवारीला बुधवारी सकाळी दहा वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चवदार तळे महाड येथून आपल्याला पायी मुंबईला निघायचं आहे. राज्यातल्या सर्व तरुण मित्रांनी, वडीलधारी मंडळींनी, माता भगिनींनी लाखोच्या संख्येनं तिथं उपस्थित राहा. हा लढा अखेरचा आहे आणि पंधरा दिवसानंतर लोकसभेची आचारसंहिता लागते. आता जर आपण झोपलो तर आपला विषय संपणार नाही, म्हणून आपल्या हातामध्ये एसटीचा दाखला मिळवण्यासाठी हा लढा महत्वाचा आहे आणि ही लढाई एका शेवटच्या टप्प्यावरती आलेली आहे. शासकीय कर्मचारी, डॉक्टर, इंजिनियर, वकील, प्राध्यापक, सर्व व्यापारी वर्ग आणि मेंढपाळ बंधूंनो, तुम्ही सर्वजण ताकदीनं या. दुसरा आता आपल्याकडे पर्याय नाही. लोकशाहीच्या माध्यमातून आपण सरकारला झुकवून शंभर टक्के सर्टिफिकेट घ्यायचं आहे. त्यासाठी तुम्ही महाड येथे सकाळी दहा वाजता या. तेथून आपण कामोठा पनवेल येथे जाणार आहोत आणि कामोठ्यातून चालत आपण मुंबईच्या विधान भवनाच्या दिशेनं निघणार आहोत. सत्तावीस तारखेला संध्याकाळी नेरूळ येथे आपला मुक्काम आहे, दुसरा मुक्काम परेल येथे आहे आणि एक तारखेला शुक्रवारी दुपारी दोन वाजता आपण विधान भवनावरती धडक मारणार आहोत. आम्ही येतोय, तुम्ही लाखोच्या संख्येने या. आता यामध्ये हयगय करू नका. हात जोडून कळकळीची विनंती आहे तुम्हाला. मी आणि उत्तमराव जानकर साहेब विश्वास देतो, तुम्ही तीन चार दिवस या समाजासाठी द्या. शंभर टक्के आपला विषय मिटणार आहे, पण तुम्ही ताकदीनं निघा. मराठवाडा, विदर्भ, कोकण, खानदेश, पश्चिम महाराष्ट्र आणि मुंबईतल्या सर्व चाकरमान्यांना माझी विनंती आहे, तुम्ही ताकदीनं कार्यक्रमाला या.